ये आपका महाराष्ट्र सरकार का त्रिमूर्ति जो है, देवेंद्र जी, एकनाथ शिंदे और अजीत दादा, तीन में से एक भी बनिया नहीं है, मगर ये तीनों बनिए से पक्के हैं। मुझे पद्मश्री पाटिल का मूर्ति का अनावरण कर कर बुलाया और पूछ लिया तरीके से, अच्छे तरीके से, कि भारत सरकार महाराष्ट्र के किसानों के लिए क्या करेगी। कल ही तीनों ने लंबी बैठक मेरे साथ करी है। मैंने मोदी जी की ओर से उनको आश्वस्त किया है कि महाराष्ट्र सरकार हमें डिटेल रिपोर्ट भेज दे। मोदी जी महाराष्ट्र के किसानों की मदद करने में जरा भी देर नहीं लगाएंगे।
पंचनामे होईपर्यंत या सरकारच्या वतीने, केंद्र आणि राज्याच्या वतीने शेतकऱ्याला आम्ही अशी मदत करतो. 5,000 रुपये फक्त तोकडी मदत करून हे थट्टा चालवलेली आहे. आणि मला वाटतं काल अमित शहाजी आले होते, काल त्यांनी सांगितलं की या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही बनिया नाहीत. यांचा म्हणण्याचा अर्थ काय मला कळत नव्हता की देशाच्यावर बनियांचं राज्य आहे आणि म्हणून ते बनियासारखे आम्ही काटकसर करून पाठवतो का असं सांगतात काय मला माहित नाही. पण दुर्दैव आहे की काल आल्यानंतर सुद्धा केंद्रातून मदत जाहीर झाली नाही. पंचनामे केल्यानंतर, अहवाल आल्यानंतर या ठिकाणी प्रस्ताव पाठवला जाईल असं सांगितलं. तर दुर्दैव अजून दुसरं एक सांगतो की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अमितजी शाह यांच्यावर चर्चा झाली आणि किती मदत पाठवाल अशी विचारणा झाली असं कळतंय. आपल्या वार्ताहरांकडून आम्हाला कळलेलं आहे. याचा अर्थ अजून सरकारकडून त्याचा पाठपुरावा केला जात नसेल. कालच या असलेल्या शुक्रवार ते शनिवारच्या दरम्यान परभणी, बीड आणि तशा प्रकारचं काल या त्या परिसरामध्ये 6 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. हे पाप आहे. शेतकऱ्याचा हे झालेल्या आत्महत्या हे सरकार खुनी आहे. जर सरकारने ताबडतोब तशा प्रकारची मदत जर जाहीर केली असती तर मला वाटतं या शेतकऱ्यांना दिलासा देऊन त्यांनी आत्महत्या केल्या नसत्या. पण कुटुंब उद्ध्वस्त होईपर्यंत शेतकरी रोज आत्महत्या करतोय. या पावसाळ्यानंतर, अतिवृष्टीनंतर तरी सुद्धा सरकार बोलतंय की मी मदत जाहीर करू. मी सरकारचा निषेध करतो. सरकार हे खुनी आहे. या सरकारवर खुनाचा दोष अशा पद्धतीने असावा अशी आमची मागणी आहे. आणि मला वाटतं की या सरकारच्या माध्यमातून निवडणुकीच्या काळामध्ये फक्त राजकारण यांना फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये दिसतं, निवडणुकीच्या काळामध्ये पॅकेज जाहीर करण्याचा प्रयत्न करतील असं मला शंका आहे.